साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलन साहित्य संमेलन हे पालकांचा हात लागल्याशिवाय यशस्वी होणार नाही, हे आम्हाला सातारकरांना माहीत आहे. मग आमचं आणि आमची पालकमंत्र्यांना सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की नुसता हात हात नको तर असा सरळ हात पालकमंत्र्यांचा असा म्हणजे
अहो, राजे असल्यावर कोण?
राजे ते बरोबर आहे, पण सध्या काय झालंय, माझ्याकडं बांधकाम खातं आहे, मग ते दिसताना असं मोठं दिसतं, नाही खातं जोरदार आहे, पण जरा मला आहे की नाही त्यातनं इकडं काय
अहो राजे, पर्यटनपेक्षा मोठं खातं आहे.
नाही पर्यटन ठीक आहे, मी ते पण मान्य करतो की पर्यटनपेक्षा मोठं आहे, पण आत्ता द्यायला माझ्याकडे जरा कमी आहे तुमच्यापेक्षा, अशी माझी अवस्था आहे. त्यामुळे मला पाहिजे तर मार्च नंतर काय आपली ऍडजस्टमेंट असेल तर सांगा, मी त्यावेळेला पालकमंत्र्यांच्या ह्याच्यात करून देतो. पण आता साहित्य संमेलनाला जरा हात पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात थोडा ढिला सोडा, म्हणजे आणि आपण शंभर टक्के आमच्याबरोबर आहात याची आम्हाला राजे जरी शेवटी पाटणचे आमदार जरी असले तरी राहतात साताऱ्यात, रहिवासी ते सातारचे,
तुमच्या संमतीनं राहतो आम्ही.
आमच्या स म्हणजे शाळा शाळा पण शिक्षण पण साताऱ्यात घेतले. आता आता म्हणू नका ते माझ्या संमतीनं घेतलं, कारण मला मी ज्यावेळेला नर्मदाला राजे मला वाटते चार का पाच वर्ष पुढे होते, तेव्हा तर तसं म्हणू शकत नाही की तुमच्या संमतीने शिक्षण. हा म्हणजे मग नाही, एक एक गोष्ट आहे माझ्या लक्षात थोडी.
तो राहतो साताऱ्यात.
पण शंभूराजांचं नक्कीच पालकमंत्र्यांचं आणि जिल्हा प्रशासनाचं पण एक सहकार्य याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे. त्यामुळं पालकमंत्र्यांनी पण खरं म्हणजे या सगळ्याची एक मी विनंती करतो की जिल्हा प्रशासनाची एक बैठक त्यांनीच सर्वांना एकत्र बोलवून लावावी, त्या बैठकीला येऊ आणि जिल्हा प्रशासनाला पण थोडं या नियोजनाच्या ह्याच्यामध्ये कामाला थोडं सहकार्य करायला त्यांनी लावावं ही विनंती या निमित्तानं करतो. जास्त वेळ घेत नाही कारण राजांना पण नंतर मुंबईला त्यांना जायचं आहे. मला पण महत्त्वाचं म्हणजे मान्य दीक्षित साहेबांचा आणि विश्वास पाटलांचे विचार, आपल्याला अभिमानाची ही गोष्ट आहे की आज आपल्याला विश्वास पाटील हे अध्यक्ष या ठिकाणी लाभलेत. आज त्यांचं मी परत एकदा साताऱ्यात स्वागत करतो, अण्णांचं साताऱ्यात स्वागत करतो. अण्णा, आपण वर्षानुवर्षाचं प्रेम आहे, त्यामुळं थोडं पुणेकरांनी, पिंपरी चिंचवडकरांनी इकडं सुद्धा सातारकडे जरा लक्ष. आम्ही तर छोटी माणसं आहे सगळी, म्हणजे जिल्हा आमचा इतिहास भरपूर आहे, नावं मोठमोठी आहेत आमच्याकडं, पण आम्ही जरा माणसं अशी छोटी राहिलो, जरा आम्ही आमची वाढ वाढ काही नीट झाली नाही सगळ्यांची. पण पुणे बिणे म्हणजे पुणे तिथं काय उणे म्हणतात, त्यामुळं तुमच्या इथं काही उणे नाही, त्यामुळे थोडं आमच्याकडं जरा विनोद आहे तुमच्या पाठपुरावा, आमचा विक्रम पाटील आहे, त्यामुळं थोडा तिकडं जरा आम्हाला या ह्याला पण सहकार्य अण्णांच्या माध्यमातून व्हावं.